सर, माझं बालपण गावामध्ये गेलं. पक्का पेठेतला माणूस मी. परंतु पेठेमध्ये जेव्हा गर्दी गोंगाट हे चालू झाले आणि त्याला कारण असं होतं की वाडा संस्कृती मागं पडली, जुने व्हायला लागले, वाडे पडायला लागले आणि त्याची वास्तू वेगळी झाली की ज्याच्यामध्ये कमर्शियल पण आहे, रेसिडेन्शियल पण आहे आणि मग गडबड व्हायला लागली. म्हणून खरं तर बरेचसे पेठेतले लोक कोथरूडमध्ये आले, त्याच्यापैकी मी एक आहे आणि मी प्रचंड लांब राहतो समोर स्प्रिंगफील्डमध्ये. त्यामुळे ज्या वेळेला मला सांगितलं की आशिष गार्डनचं एक नवं रूप आपल्याला बघायला मिळणार आहे आणि तुम्ही याल का, म्हणलं मी सतरा नंबरची बस पकडून नक्की येईन. पण हे गमतीचा भाग झाला. आशिष गार्डन हे अजिबातच मला अपरिचित अजिबातच नाही आहे, कारण इथे लग्न समारंभ, मुंज किंवा अजून घरगुती कार्यक्रम हे बरेच अटेंड केलेले आहेत. सुंदर सुंदर प्रदर्शनं ही या चौकामध्ये एन्जॉय केलेली आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की आता याचं रूप संपूर्णपणे जो मॅडमनी शब्द वापरला की कायापालट झालाय, तर तो खरोखर वाटतोय. कारण नुसतं दिसायला नाहीये, तर प्रत्येक वास्तू ही आपल्याशी काहीतरी बोलत असते. ती आत आल्यानंतर काही काही वास्तूमध्ये तुम्हाला फ्रेश किंवा असं पवित्र फिलिंग येत नाही. आशिष गार्डनच्या या नवीन वास्तूमध्ये तसं अजिबात होत नाहीये, कारण आत आल्या क्षणापासून तुम्हाला फ्रेश आणि त्याचबरोबर पवित्र, उत्साहवर्धक असं फिलिंग येत आहे. आणि त्या त्याचं कारण आहे की नुसतंच हा हॉल थंडगार झालेला नाहीये, तर आता सुसज्ज झालेला आहे. याचा डेकोर जो आहे तो सुद्धा गॉडी नाहीये, भप भपका वाटणारा नाहीये, बटबटीत नाहीये, तर अत्यंत सुंदर आणि छान आहे. मी या प्रसंगी गंमत म्हणून सांगेन की अर्थातच लग्न समारंभ, मुंज समारंभ हे आपण अटेंड करतोच, पण खरं हा हॉल हा एका वेगळ्या छान समारंभासाठी सुद्धा यूज व्हायला पाहिजे, ते म्हणजे फॅमिली गेट टुगेदर्स. आजकाल ही गोष्ट खूपच सगळ्यांनाच जाणवतीये की एक काळ असा होता की ज्या वेळेला एकत्र कुटुंब पद्धती होती, दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, गणपती म्हणा, घरामध्ये पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास माणसं असायची. आता ती गोष्ट खूप दूर झाली आहे. नातेवाईक आहेत का प्रेमाचे, जीवाभावाचे, तर नक्कीच आहेत, परंतु ते नातेवाईक भेटण्याचं प्रमाण हे लक्षणीय कमी झालंय. आणि याच्यावरती मला तुम्हाला सांगतो, टू बी प्रिसाईज, दोन हजार दहा साली मला एकदम असं वाटलं की असं व्हायला नाही पाहिजे, सगळ्या नातेवाईकांनी जमलं पाहिजे, सगळ्या मित्रमैत्रिणींनी जमलं पाहिजे. तर हसू नका, परंतु एक कार्यक्रम मी केला होता. मी क्रिकेट पत्रकार आहे, जमाना टी ट्वेंटीचा आहे, त्यामुळे लग्नाला जेव्हा वीस वर्ष पूर्ण झाली तेव्हा त्याच बायकोशी वीस वर्षानंतर परत लग्न केलं, नवीन इनिंग खेळली आणि त्याच्याकरता माझ्या मुली हजर होत्या आणि मंगलाष्टकापासनं सगळे विधी केले, तेच गुरुजी होते, तोच मेनू होता. आणि त्याच्यामध्ये गंमत अशी झाली की सगळ्याच्या सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या मित्रमैत्रिणींना त्यानिमित्ताने मी बोलवलं होतं आणि इतकी मजा आली होती की लोक खुश होऊन गेले होते की अरे याला काय. मी म्हणलं अरे एक नवीन इनिंग खेळू, वीस वर्ष झालं, आता एक नवीन करार करू आपण की छान वागू, नवीन टप्पा बदलतो, मुल्या मुली मोठ्या झाल्या. तर त्यावेळेला जो आनंद आम्हाला मिळाला होता तो आनंद मला आठवतोय. आणि मी सर तुम्हाला एवढंच सांगेन की ही वास्तू अशी आहे की जिथे हा एकत्र जमण्याचा, एकत्र कुठलाही समारंभ एन्जॉय करायचा आणि सगळ्यालाच दरवेळेला कारण लागतं असं नाहीये, कारण आपण काढायचं असतं. लग्न म्हणा, मुंज म्हणा, या गोष्टी होतातच, पण ही वास्तू अशी वाटते मला की इथं फॅमिली गेट टुगेदर आहेत, पार्टीज पण त्या धांगडधिंगाच्या नाही, छान पार्टीज या इथं नक्की होऊ शकतात. बँक्वेट हॉल तर खूप सुंदर झालाय, अर्थातच पूर्वीपासून आशिष गार्डनचं जेवणही चांगलं राहिलेलं आहे आणि आता जर का अंतुरकर कॅटे कॅटरर्स असले तर अजून काय प्रश्नच नाही, कारण जेवण यांचं चांगलं असतं. मी एवढंच म्हणेन की लोकांनी थांबलं नाही पाहिजे, जे निमित्त असतं ते काढलं पाहिजे. काही निमित्त काढावी लागतात, काही निमित्त ऑलरेडी शेड्यूल असतात, पण एवढ्याच की या अशा वास्तूतनं एकत्र जमणं, एकत्र आनंद एन्जॉय करणं, सगळ्यांनी त्याचा सहभाग करणं याला माझ्या मते खूप महत्त्व आहे. त्यामुळे माझ्या मनापासून खूप शुभेच्छा, कारण मी म्हणलं तसं अगोदर मी पेठेतला होतो, आता पक्का पुणेकर तर मी हजार वेळा बोलताना म्हणतोच, मी पक्का कोथरूडकर सुद्धा आहे. त्यामुळे हा चौक जो आहे हा चौक आशिष गार्डन चौक म्हणून लोकांच्या डोक्यात आहे पहिल्यापासनं. आता या वास्तूमुळे त्याची रया अजून वाढेल, एवढ्याच मी शुभेच्छा देतो मनापासून. धन्यवाद आणि खूप शुभेच्छा.